नमस्कार, मी श्रुतेश दीपक पाटील. मी आज एकनाथ आव्हाड सरांनी लिहिलेली हसरे घर या कविता संग्रहामधील 18वी कविता टी.व्हीचे वेड आपल्यासमोर सादर करणार आहे. घरात आमच्या टी.व्ही आला, घरात आमच्या टी.व्ही आला, साऱ्यांनी एकच गलका केला. दादा म्हणतो कार्टून लावा, दादा म्हणतो कार्टून लावा, ताईला हवा सिनेमा लावा. गाणी जुनी बाबांना हवी, गाणी जुनी बाबांना हवी, आईची आपली मालिका नवी. आजीची तर तऱ्हाच न्यारी, आजीची तर तऱ्हाच न्यारी, दूरदर्शन लावी भल्या प्रहरी. आजोबांना टीव्हीवरील बातम्यांचा छंद, आजोबांना टीव्हीवरील बातम्यांचा छंद, टीव्हीमुळे बोलणारे घर झाले बंद, टीव्हीमुळे बोलणारे घर झाले बंद.